नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. अठ्याहत्तर लाख पेन्शन धारकांसाठी आनंदाची बातमी. ईपीएस पंच्याण्णव पेन्शन दुप्पट, या महिन्यापासून पूर्ण लाभ सुरू, अशी मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही बातमी आपल्या मित्र परिवाराला शेअर करायला सुद्धा विसरू नका. तर मित्रांनो, अखेर भारतीय खाजगी क्षेत्रातील निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी एक मोठा विजय. एका ऐतिहासिक निर्णयात सर्वोच्च न्यायालयाने कर्मचारी पेन्शन योजनेत मोठ्या बदलांना हिरवा कंदील दाखवला आहे. मे दोन हजार पंचवीस पासून किमान मासिक पेन्शन तुटपुंज्या एक हजार रुपयावरून खूपच सन्माननीय रुपये सात हजार पाचशे पर्यंत वाढेल. आणि आणखी एक चांगली बातमी आहे की पेन्शन आता सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणेच महागाईशी संबंधित महागाई भत्त्यासह येईल. आणि या निर्णयामुळे देशातील सुमारे अठ्याहत्तर लाख पेन्शनधारकांना दीर्घकाळापासून दिलासा मिळालेला आहे, ज्यापैकी बरेच जण गेल्या काही वर्षापासून अत्यंत कमी पेन्शन पेमेंटवर संघर्ष करीत आहे. ईपीएस पंच्याण्णव मध्ये काय बदल होत आहेत पहा मित्रांनो. खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर काही आर्थिक सुरक्षितता देण्यासाठी एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने ईपीएस पंच्याण्णव सुरू केले होते, परंतु कालांतराने वाढत्या राहणीमानाच्या खर्चाशी जुळवून घेण्यात ही योजना अपयशी ठरली, ज्यामुळे पेन्शनधारक निराश झाले आणि त्यांना चांगल्या मदतीची मागणी करावी लागली. ईपीएस पंच्याण्णव संघर्ष समितीसारख्या गटांच्या अथक प्रयत्नामुळे हा महत्त्वाचा टप्पा आला आहे, जे पेन्शन वाढ आणि महागाईपासून चांगले संरक्षण यासाठी सतत प्रयत्न करत होते. सर्वोच्च न्यायालयाच्या या शक्तिशाली निर्णयामुळे त्यांच्या प्रयत्नांना अखेर यश आलेले आहे. डीए जोडणे हा गेम चेंजर आहे का पहा मित्रांनो. या सुधारणामधील सर्वात मोठ्या सुधारणांपैकी एक म्हणजे पेन्शन सोबत महागाई भत्ता समाविष्ट करणे. महागाई भत्ता हे सुनिश्चित करतो की तुमचे मासिक पेन्शन महागाईसह वाढते, म्हणजे किमती वाढल्यामुळे तुमची खरेदी शक्ती कमी होणार नाही. All India Consumer Price Index म्हणजे ए I C P आयच्या आधारावर महागाई भत्ता वर्षातून दोन वेळा दर जानेवारी आणि जुलैमध्ये सुधारित केला जाईल. त्यामुळे राहणीमानाचा खर्च वाढत असताना पेन्शनमध्ये स्थिरता राहणार नाही. निष्कर्ष काय आहे पहा मित्रांनो. सर्वोच्च न्यायालयाने मे दोन हजार पंचवीस मध्ये ईपीएस पंच्याण्णव बाबत दिलेला निकाल खाजगी क्षेत्रातील निवृत्तांसाठी एक अद्भुत क्षण आहे. किमान पेन्शनमध्ये सात हजार पाचशे रुपयांची वाढ आणि महागाईशी संबंधित द्वैवार्षिक डीए समायोजनामुळे जवळपास अठ्याहत्तर लाख पेन्शनधारकांना आता खऱ्या अर्थाने आर्थिक सुरक्षितता मिळेल. या ऐतिहासिक निर्णयामुळे अखेर वर्षानुवर्ष दुर्लक्ष दूर झालेले आहे आणि भारताच्या पेन्शन व्यवस्थेला सर्व निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी सन्मान, स्थिरता आणि न्यायाच्या दिशेने अत्यंत आवश्यक असलेल्या मार्गावर आणलेले आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.